श्री ज्योतिर्लिंग भगवान की हर.
आणि बॉर्डरच्या आतमध्ये आता कुणीच जाऊ नका बरं का.
201 रुपये देणगी मिळाली. समस्त ग्रामस्थ गुळूंचे कर्णवाडी त्यांचे हार्दिक हार्दिक आभार आहे.
अरे हॅलो, वजन संपले का आहे का अजून? चला, काठीच्या पाच प्रदक्षिणा होतील. नका असं करू नका.
प्रदक्षिणा झाल्यानंतर पालख्यांची प्रदक्षिणा होईल आणि यानंतर जे भक्तगण आहेत ते त्या काठ्यांच्या ढिगाऱ्यामध्ये उड्या घेणार आहेत. पाच प्रदक्षिणा या काठीची होईल. त्यानंतर दोन पालख्या आहेत, त्या दोन्ही पालख्यांची पाच प्रदक्षिणा या ठिकाणी होईल.
हो बाळा बाळा बाळा, जरा जरा जरा, हो हो हो. चला, पहिली पालखी जाऊ द्या, पहिली पालखी चला, पाठीमागे दुसरी पालखी. ज्योतीवर लक्ष द्या, निरांजनीच्या ज्योतीवर लक्ष द्या. बघा, बोला की ज्योतिर्लिंग भगवान की, बोला की ज्योतिर्लिंग भगवान की. हर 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 हर. अरे भगवान.
महाराष्ट्र राज्यामध्ये विविध ठिकाणी यात्रा उत्सव आता सुरुवात झालेली आहे. विविध यात्रा उत्सव त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण अशा उत्सवासाठी जाणले जातात. तशाच पद्धतीचा एक यात्रा उत्सव पुणे जिल्ह्यातील गुळुंचे या ठिकाणी पार पडतोय. दिवाळी झाल्यानंतर ना एकादश आणि एकादश झाल्यानंतर बार्शीच्या दुसऱ्या दिवशी काटे मोडवण हा उत्सव पार पडतो. आपण पाहू शकता की बाबळीच्या काट्याच्या ढिगाऱ्यामध्ये भक्तगण पाण्यात सूर मारावा त्या पद्धतीने सूर मारतायत. हर हर महादेव की जय, त्याचबरोबर ज्योतिर्लिंग महाराज की जय असं म्हणत या काट्याच्या ढिगाऱ्यामध्ये भक्तगण सूर मारताना आपण पाहू शकता. हा क्षण पाहण्यासाठी महाराष्ट्रात नव्हे तर देशभरातील विविध भागातून भाविक या ठिकाणी येत असतात. हा यात्रा उत्सव अतिशय वैशिष्ट्यपूर्ण मानला जातो. पुणे जिल्ह्यातील सगळ्यात यात्रांची सुरुवात या यात्रा उत्सवानंतर होत असते. पुणे जिल्ह्यातील पहिला यात्रा उत्सव म्हणून.
आपण पाहू शकता की भक्तगण मोठ्या जल्लोषामध्ये हर हर महादेवचा गजर करत, ज्योतिर्लिंग महाराज की जय म्हणत या काट्याच्या ढिगाऱ्यामध्ये सूर मारतायत. पाण्यात जसा सूर मारावा त्या पद्धतीने सूर मारत हर हर महादेवचा गजर करतायत.
श्री ज्योतिर्लिंग भगवान की. हर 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 हर. सेवका, ज्यांच्या हातामध्ये काठी त्यांना सेवकांना विनंती आहे. अशी सेवा इथं खाली, ह्यांना खाली बसून घ्या फक्त. ह्यांना विनंती करा, खाली बसून घ्या, खाली बसून घ्या, ह्यांना विनंती आहे. तर बघा, तुम्ही खाली बसता तर बाकीच्यांना सुद्धा दर्शनाचा लाभ घेता येईल. हा भव्य साक्षात्कार प्रत्येकाला बघता येईल.
सोडा. पोट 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 चाललं पाहिजे. चला सोडा. सोड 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 सोड. बस बस, जरा जरा हा हा. आणि ज्या आतमध्ये जाणाऱ्या महाराजांनी जरा.
हर चला, संचालकांना विनंती आहे बरं का, मागा आकडा बघा. हर भले. चला सोडा.
स्टेडियम रिकामं होत चाललंय, तिथं बसून घ्या. बाकीच्यांना सुद्धा संधी द्या. बोला.
श्री क्षेत्र ज्योतिर्लिंग मंदिर जीर्णोद्धार समिती, समस्त ग्रामस्थ गुळूंचे कर्णवाडी आलेल्या सर्व भाविकांचे, भक्तांचे सहर्ष सहर्ष स्वागत केले आहे.
आवाज आहे ना तुमचा मला मंदिरात आहे.
सोशल मीडिया स्वागत. सोमेश्वर रिपोर्टरचे विजयजी दराडे यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. लोकमतचे भरतजी मिश्र यांचे या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत. पुणे रिपोर्टर Tushar Dhumal यांचे या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने.
अरे तुम्ही
तुम्हाला कापडले असेल तर या ठिकाणी संपर्क करा. प्लास्टिकच्या
तुमच्या गाड्या घ्यायचं पहिल्यावर तुम्ही बघा.
भरतजी कुंभार यांची त्या ठिकाणी उपस्थिती होती. त्यामध्ये पैसे आहेत, ते पैसे पण.
आज तुम्ही काटेबारस यात्रा झाली, संपन्न झालेली आहे. तुम्ही बऱ्याच वर्षापासून या काट्यांच्या ढिगाऱ्यामध्ये उड्या मारता, काय परंपरा आहे आणि तुम्हाला जखमा होत नाहीत?
बराच दिवस झालं काटमरवण चालू झालेलं. जवळजवळ आम्हाला तर काय म्हणजे सांगता येणार नाही की किती पिढ्यापासून असेल आणि काय असेल, पण काट्यात जर आपण जर पडलो तर एखाद्या गादीवर पडल्यागत वाटतं आणि काट्यातनी उठून देवळात गेले आणि पिंडीवर डोकं ठेवून हात जोडून उठलं की काय त्रास वगैरे काय होत नाही. आणि 12 दिवसाचा उपवास असतो, पायात चप्पल नसते, काय नसते, त्याच्यामुळं त्याला बी काय त्रास होत नाही. तिखट मीठ काय मी उपासाला वगैरे काय खात नाही. आज माझा उपास 32-33 वर्ष झाला आहे, तरी मला अजून कसली इजा नाही, काय नाही, काय नाही. आणि महत्त्वाचं एक सांगायचं, माझ्या परंपरे माझ्या पिढी जात पहिला मान ज्योतिर्लिंगांनी आमचा ठेवलेला आहे. जवळजवळ मी म्हणतो 7 पिढीचा बी असेल. पहिला कोण पडत असेल आमचं 7 पिढीचं आजोबा पंजोबा कोण अमुक तमुक, मग आमचं वडील पडत होतं. वडील म्हातारं झाल्यावर मग आम्ही आमच्याकडं महाराज आले. मग आम्ही आज 32 ते 33 वर्षे मान त्यांनी आम्हाला ठेवला आहे महाराजांनी, तो काय अजून सोडलेला नाही.
सुरुवातीच्या काळाला जेव्हा तुम्ही सुरुवात केली होती उड्या मारायला, त्यावेळेस किती लोक होती?
सुरुवात केली ती त्या टायमाला थोडकी मोजकी लोकं होती, ती बी वृद्ध वय झालेली होती. आता ही लहान मुलं, मध्यम मुलं ही आता सगळी झालेली आहे. आणि आता जवळजवळ 300 400 500च्या घरात देव आता गेलेले आहेत. तर आता पहिलं म्हणजे काय, लय झालं तर 50-25 50-25 देव पडायचं, अर्ध्या पाऊण तासात काटमोडवण उरकून जायचं. आता ही परंपरा वाढली, ही झाली, त्याच्यामुळं आता जत्रा वाढत चाललेली आहे आणि बाबांचं सत्पन्न आता मोठं होत चाललेलं आहे. त्याच्यामुळं की बाहेरगावाहून बी आलेली त्यांची श्रद्धा जर झाली ते बी पडत्यात आणि गावातली तर आहेतच आहेत, लहान मुलंसुद्धा पडतात, 16, 17, 18, 25, 20 वर्षाची, 7 वर्षाची, 10 वर्षाची. तर त्यांचं सत्पन्न ही म्हणजे काट्यात पडलं म्हणजे पाण्यात पडल्यागत आहे. ही परंपरा अजून राखलेली आहे आणि इथून पुढं बी ही जास्त वाढल, ही त्यांची हातात आहे आणि ती वाढवणार आहेत असं महाराजांचं सत्पन्न आहे.
काय सांगाल तुम्ही आता काट्यांच्या ढिगामध्ये उडी घेतलेला आहे, काय अनुभव होता तो?
काहीच अडचण येत नाही. भगवंतावर आमची मनापासून श्रद्धा आहे, काय अडचण येत नाही आम्हाला. आम्ही आता मी 10 वर्ष झालं काट्यामध्ये उडी मारतोय, पण आजपर्यंत कसला दवाखाना नाही आणि कसली इजा नाही झाली आम्हाला आणि कसला त्रास बी होत नाही आम्हाला.
काय परंपरा आहे का म्हणून तुम्ही काट्यांच्या ढिगाऱ्यामध्ये उड्या मारता?
पहिल्यापासून परंपरा आलेली ही जुन्या माणसांपासून, ते आम्ही परंपरा चालवत आलेलो आहे. रमेश चव्हाण.